Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव नैसर्गिक साधन संपत्तीचे रक्षण व संरक्षण करण्यासाठी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त केले वृक्ष लागवड. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त केले वृक्षारोपण लागवड. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण करणे फार गरजेचे आहे. फक्त वृक्षारोपण करून भागणार नाही, तर वृक्षाचे संरक्षण व संवर्धन करणे हे काळाची गरज झाली आहे. अन्यथा आपल्याला मोठ्या प्रमाणावर दुष्परिणाम भोगावे लागतील, असं प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यामुळे चासनळी येथील मायभूमी फाउंडेशनचे कार्यकारी मंडळ यांनी श्रीराम सृष्टी परिसरात वीस एकर वावरामध्ये वड वृक्ष लावण्याचे मोठे पाऊल उचलले आहे. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी गावकऱ्यांचाही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. वृक्षारोपणाची जबाबदारी आपल्या पुढील पिढीनेही ती सांभाळावी व त्याची आवड निर्माण व्हावी या अनुषंगाने मायभूमी फाउंडेशन मंडळ व समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबविण्यात आला. अनेक वर्षापासून पर्यावरण संरक्षणासाठी वृक्षारोपणातून योगदान देत आहे. वृक्षारोपण हे एक औ- औपचारिक कार्यक्रम न मानता त्याला समाज प्रबोधनाचे व्रत मानले असून नवीन पिढीमध्ये निसर्गप्रेम रुजावे त्यासाठी ते प्रयत्नशील आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.